नमस्कार प्रेक्षकांनो, कोण होतीस तू काय झालीस तू या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता विद्या मात्र तिच्या नवऱ्याला ओवाळते आणि त्यानंतर तिचा नवरा गिफ्ट म्हणून पाडव्याचा तिला गजरा देतो. इकडे मात्र आता तिला वाईट वाटेल का, तर सगळ्याचं लक्ष तिच्याकडे असतं. तेव्हा मात्र आता विद्या म्हणू लागते की हरकत नाही, मला तर हे गिफ्ट खूप आवडलेलं आहे आणि तुम्हाला माहिती आहे ना की मला गजरा खूप आवडतो. त्यानंतर मात्र ती तिच्या नवऱ्याचं फार कौतुक करते. तेवढ्यातच अमृता म्हणते, खरंच वहिनी तुमची कमाल आहे, तुम्ही तुमच्या नवऱ्याला एवढं सांभाळून घेता. तेव्हा मात्र विद्या म्हणते, त्यात कमालाचे काय गं, मला गिफ्ट महागडं किंवा स्वस्त याच्याशी मतलब नाहीये, माझ्या नवऱ्याचं माझ्यावर किती प्रेम आहे ह्या गोष्टीचं जास्त महत्त्व आहे. त्यामुळे आता तिला त्या गिफ्टबद्दल किती आनंद वाटतो आहे हे मात्र ती सगळ्यांना दाखवते. दुसरीकडे मात्र आता इकडे कावेरीला यश अंगठी देतो आणि ती अंगठी जपून ठेवायला सांगतो. येणाऱ्या भागांमध्ये आपण बघणार आहोत की आता मा मात्र ती अंगठी मागते आणि त्यानंतर त्या बॉक्समध्ये अंगठीच नसते. त्यामुळे आता यश मात्र अशी कुठे गेली, कालच तर दिली होती सांभाळायला, असा जाब मात्र कावेरीला विचारतो. तर दुसरीकडे मात्र जेव्हा ती मानकडे येते तेव्हा मात्र तिच्या लक्षात येतं, म्हणजेच मा कबूल करतात की ती अंगठी आता तू किती शोधली तरी तुला सापडणार नाही. त्यामुळे सगळा प्रकार आता कावेरीच्या लक्षात येतो आणि याच्या मागे कोण आहे हे मात्र आता कावेरीच्या पूर्णपणे लक्षात येतं. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.